आमचे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे या ठिकाणी आहेत, राष्ट्रवादीचे भरत गोंधळे आहेत, नवीन नवीन जे आमच्या सोबत लोक आहेत त्यांची सगळ्यांची नावं काही घेऊन आपला वेळ घेऊ इच्छित नाही, परंतु ज्यांची नावं जरी घेतली नसली तरी ते तितकेच तोलामोलाचे सर्व कार्यकर्ते आहेत. डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब या ठिकाणी थोड्या वेळात येतीलच, परंतु त्या अगोदर या संदर्भातली माहिती आपल्याला उदय सामंत साहेब तर देतीलच. मला या ठिकाणच्या महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांना कळकळीची नम्रतेची विनंती करायची आहे. मागच्या चार सहा महिन्यापूर्वी आपल्या बैठका व्यवस्थित झाल्या होत्या, नंतर पाच सहा महिन्यामध्ये आपण जे जे काय करायचे होते ते कार्यक्रम करायचा आपण प्रामाणिक प्रयत्न केला. लोकसभेला आपण सगळेजण एकत्र राहिलो, परंतु असं असताना सुद्धा कार्यकर्ते एकसंघ होण्याच्या अनुषंगाने ही बैठक अत्यंत महत्त्वाची आहे. जरी विधानसभेच्या निवडणुका येत असल्या तरी या निवडणुका भविष्यामध्ये महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदचे याची चाहूल देणारी निवडणूक राहणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त कार्यकर्त्यांना सहभागी करणं येणं बरोबर राहणार होतं, परंतु सर्वांनाच काही मेसेज गेला नसेल. जरी मेसेज गेला नसला तरी आपल्याला या पुढच्या काळामध्ये आपल्याला बऱ्याच गोष्टी पुढे जायच्या आहेत. या सभेचं प्रास्ताविक सन्माननीय उदय सामंत साहेब करतील, रूपरेषा प्रसाद लाड या ठिकाणी करतील, नरेश म्हस्के इथे आहेत, गणेश नाईक साहेबांच्या सुद्धा इथे मार्गदर्शन आपल्याला होणार आहे, आनंद परांजपे सुद्धा बोलतील, जे ज्यांना बोलायचे ते बोलतील. परंतु अत्यंत महत्वाची आणि तातडीची बैठक जरी असली तरी कार्यकर्त्यांना माझी नम्रतेची विनंती आहे की हा निरोप आपला तालुका लेवलला, ब्लॉक लेवलला, वार्डामध्ये गेला पाहिजे आणि आपण एकसंघ राहून काम केलं पाहिजे. कारण आपल्याला लढाई कशा पद्धतीने जिंकायची याची कल्पना ही नेते मंडळी देणारच आहे. मी आपला कोणाचा जास्त वेळ न घेता आपण सगळे स्टेबल होण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे आणि म्हणून जे मागे आलेले आहेत त्यांना कळकळीची नम्रतेची विनंती, कृपया आपण बसून घ्यावं. नेते मंडळी आपण आमच्या जिल्ह्यात आलात त्याबद्दल आपला मनपूर्वक शब्द सुमन आम्ही कौतुक आणि शुभेच्छा आपल्याकडनं आम्ही व्यक्त करत असताना येणाऱ्या पंधरा ऑगस्टच्या उद्याच्या शुभेच्छा आपल्याला देत असताना, आपल्याकडच्या शुभेच्छा आम्हाला घेत असताना कार्यकर्त्यांना बळ आणि शक्ती देण्याचं काम या पुढच्या काळामध्ये आपल्या तिन्ही नेत्यांकडून होईल अशा प्रकारची अपेक्षा ठाणे जिल्ह्याच्या वतीने व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी समाप्त करतो. प्रास्ताविक आदरणीय उदय सामंत साहेब या ठिकाणी करतील. धन्यवाद.